Buldhana जिल्ह्यातील दसरखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या अपघातातील इको कार चालक साजिद अजीज बागबान वय तीस वर्ष, राहणार भुसावळ हे आपल्या वाहनात काही प्रवाशांना घेऊन मलकापूरच्या दिशेने रात्रीच्या सुमारास जात असताना रणथम येथील हॉटेल एकता जवळ भीषण अपघात घडला. ही घटना समजताच हॉटेलमधील लोकांनी तात्काळ पोलिसांना माहिती देत अपघातस्थळी धाव घेऊन जखमींना तात्काळ मदत केली. पोलिसांनी उपचाराकरिता जखमींना मलकापूर येथील ग्रामीण रुग्णालयात पाठविले. या अपघातात कार चालकासह चार जणांचा जागीच अंत झाला, तर एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. मृतकामध्ये तीन महिला असून त्यांची अद्यापही ओळख पटली नाही. इको कारने ट्रेलरला मागून धडक दिल्यानंतर ट्रेलर चालक तात्काळ पसार झाला. मृतक कार चालक साजिद बागबान याने आपले वाहन निष्काळजीपणाने चालवून स्वतःचा व कारमधील इतरांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्यामुळे त्याच्या विरुद्ध दसरखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.